नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार निमित्त संपूर्ण थाळी बघणार आहोत. तर थाळीमध्ये मी आज कांदा लसूण न वापरता अशी थाळी बनवून घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी नैवेद्याची थाळी असो किंवा उपवासाची थाळी असो तर कांदा लसूण न वापरता असा स्वयंपाक बनवून घेतात किंवा कुठलाही नैवेद्य बनवतात. तर मग मी त्याच्यासाठी आज वाटली डाळ बनवून घेतलेली आहे. वाटली डाळमध्ये कांदा लसूण न वापरता बनवली. त्यासोबतच गोडाचा पदार्थ म्हणून तांदूळाची खीर देखील बनवून घेतलेली आहे. देवीचा किंवा महालक्ष्मीचा नैवेद्यासाठी खीर ही लागतेच, म्हणून आज स्पेशली खीर बनवून घेतली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला वाटली डाळ बनवायची आहे. तर त्याच्यासाठी ही मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपल्याला साधारण एखादी तास तरी भिजत घालावी लागेल. म्हणून स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी डाळ ही भिजत ठेवायची आहे. तर ही डाळ आता आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग आपण 1 तास तिला भिजत ठेवू. आता डाळ भिजत ठेवली तोपर्यंत आपण खीर बनवून घेऊ. तर खीर बनवण्यासाठी मी इथे कुकरमध्ये अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ धुवून घेतला. आता खीर शिजण्यासाठी तांदूळाच्या 3 ते 4 पट पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं, एकसारखं मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून कमी गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे भात व्यवस्थित शिजतो. आता कुकर थंड झाल्यावर लगेचच भात असा चमच्यानेच घोटून घ्यायचा. भात मऊ शिजला म्हणजे रवीची किंवा मिक्सरची अजिबात गरज पडत नाही. फक्त थोडं थोडं पाणी टाकून चमच्याने असा एकसारखा मिक्स करायचा. संपूर्ण भाताचा असा गोळा तयार झाला म्हणजे त्याच्यात आपण दूध साखर टाकून आपल्याला हवी तशी खीर बनवू शकतो. आता हा घोटलेला भात एका कढईमध्ये काढून घेतला. अर्धी वाटी तांदूळासाठी मी 1 वाटी साखर घेतली आणि साधारण अर्धा लिटर दूध घेतलं. आता ही खीर एकसारखी मिक्स करायची आणि आता आपल्याला गॅसवर हिला एक उकडी घ्यायची आहे. गॅसवर खीर उकडायला ठेवली म्हणजे सतत चमच्याने असं ढवळत राहायचं, म्हणजे खीर खाली लागणार नाही आणि गॅस मोठा करून खीरला पटकन उकळ देखील येईल. आता एकसारखी खीर इथे उकळलेली आहे आणि खीर चविष्ट होण्यासाठी तिच्यामध्ये
काजू बदामाचे काप आणि विलायची टाकली.
अशी इथे झटपट नैवेद्यासाठी तयार होणारी खीर आपली आता तयार आहे. खीर बनवली गेली. आता इकडे आपण 1 तास आधी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली होती. डाळ मस्त भिजून तयार आहे. तर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्याच्यासाठी हा मसाला घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी 2 ते 3 लाल मिरची, अद्रक आणि जिरं एवढ्याच वस्तू घेतलेल्या आहेत. तर आता ही डाळ आपण मस्त मिक्सरला लावून वाटून घेऊ. मिक्सरचं 2 नंबरचं भांडं घेतलं आणि त्याच्यात आता ही डाळ टाकायची. डाळ आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणून हे 2 नंबरचं भांडं घ्यायचं आणि थोडी थोडी करून डाळ ही वाटून घ्यायची. डाळ थोडीच असेल तर एकदाच वाटा आणि जर जास्त असेल तर 2 वेळेस वाटा. आता ही डाळ वाटतानाच आपल्याला सोबतीला मसाला देखील वाटून घ्यायचा आहे, म्हणजे डाळमध्ये मसाला वाटला तर डाळ आणखीनच चविष्ट लागते. बघू शकता मस्त अशी डाळ वाटून झालेली आहे. ही डाळ आपल्याला अशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे अगदी मोकळी मोकळी अशी कणीदार डाळ तयार होईल.
आता ही डाळ वाटून झाल्यावर आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये घ्यायची आहे आणि कुकरला लावून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डब्यामध्ये अशी डाळ काढायची आणि कुकरमध्ये इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात एक जाळी टाकली आणि त्याच्यावर हा डबा ठेवला, कुकरचं झाकण लावलं आणि 2-3 शिट्ट्या करून घेतल्या. आता कमी गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. लगेच कुकर थंड झाल्यावर बघितलं, इथे आपली डाळ मस्त आता शिजलेली आहे. मिरची आणि जिरं आपण जे डाळमध्ये वाटून घेतलेलं आहे ना, त्याचा अगदी सुगंध इथे दरवळतोय आणि वाफाळलेली डाळ आता आपली तयार आहे. आता ही डाळ आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी ही डाळ आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड करून चमच्याने नंतर हाताने अशी एकसारखी मोकळी मोकळी करून घ्यायची. म्हणजे ही डाळ जसजशी थंडी होईल तशी मस्त मोकळी होईल आणि रवेदार अशी आपली डाळ तयार होईल. इथे संपूर्ण डाळ माझी आता अशी चुरून झालेली आहे. आपण भाकरीचा चुरा करतो अगदी त्याच पद्धतीने इथे डाळचा चुरा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने वाटली डाळ आपली आता तयार आहे. पण आता ह्या डाळला आपण मस्त अशी खमंग फोडणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे कढीपत्त्याची पानं, 1 चमचा हिंग, 2 सुक्या मिरच्या, कोथिंबीर, 1 चमचा हळद, मोहरी, तेल आणि चवीसाठी मीठ असं संपूर्ण आता फोडणीचं साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. आता डाळला फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं, लगेच त्याच्यात 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर लगेचच हिंग, 2 सुक्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा हळद टाकली. मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घेतली. आता या फोडणीमध्ये ही वाटलेली डाळ टाकायची. फोडणीमध्ये चांगली मिक्स करायची आणि चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर परत अजून एकसारखी कालून झाली की ही डाळ आपल्याला आता पाणी न टाकता फक्त झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट कमी गॅसवर वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवून वाफवली म्हणजे आपण जी फोडणी करून घेतलेली आहे ती फोडणी चांगली डाळला बसेल आणि डाळ आणखीनच चविष्ट होईल. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपली इथे खमंग अशी वाटली डाळ आता तयार आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा पूर्वीपासून आजी आई त्यांच्या काळातला हा पदार्थ आहे आणि कोकणात गौरी गणपतीला अजून देखील ही वाटली डाळ बनवतात. तर ही वाटली डाळ आपण नुसती अशी भाकरीसोबत खाल्ली तरी देखील चविष्ट लागते किंवा तोंडाला चव नसते तर नुसती डाळ देखील खाल्ली तरी अगदी तोंडाला चव येईल अशी ही डाळ आहे. बघितल्या क्षणी खावीशी वाटणारी आणि वरून अशी खमंग फोडणी. अशी ही वाटली डाळ आता आपली तयार आहे. आणि नैवेद्याची थाळीसाठी मी इथे डाळ भात पण बनवून घेतला आणि गोडाचा पदार्थ म्हणून आपण खीर देखील बनवली. सोबतीला पुरी आहे, मिरचीची भजी आहे, पापड आहे, अशी संपूर्ण थाळी तयार आहे. पुरी आणि मिरचीची भजी बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना देखील कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.